रसिक श्रोते हो, नमस्कार. आज देवमाणूस हे व्यक्तिचित्र आपल्यासाठी सादर करतोय. लेखक लक्ष्मण वाळुंज. या व्यक्तिचित्राच्या अभिवाचनापूर्वी काहूर या कथासंग्रहाचे लेखक श्रीयुत लक्ष्मण झुंबरशेठ वाळुंज यांचा अल्पपरिचय मी आपल्याला करून देतो. लक्ष्मण वाळुंज हे एक नामांकित ग्रामीण कथाकार आणि कवी आहेत. अनेक विविध पुरस्कारांना ते सन्मानित आहेत. पुणे विद्यापीठ नियतकालिक स्पर्धा ग्रामीण कथा पुरस्कार 1984-85ला त्यांना मिळाला. दैनिक सकाळ, केसरी, तरुण भारत, सामना अशा वृत्तपत्रात त्यांचे प्रासंगिक लेख, त्यानंतर दिवाळी अंकात कथा आणि काव्यलेखन, आकाशवाणी पुणे केंद्रावर विविध विषयांवर त्यांनी व्याख्यानं दिली आहेत, कविता सादर केल्या आहेत, कथावाचन केलं आहे आणि आकाशवाणी पुणे केंद्रासाठी श्रुतिका लेखनही त्यांनी केलं आहे. राज्यस्तरीय असा आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना मिळाला. पुणे जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला आणि 2013मध्ये काहूर या त्यांच्या कथासंग्रहाला शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार आणि अक्षर गौरव पुरस्कार मिळाला. तर अशा या लक्ष्मण वाळुंज यांच्या काहूर कथासंग्रहातलं एक व्यक्तिचित्र आज मी सादर करणार आहे. शीर्षक आहे देव माणूस. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर देव माणूस. भाकर आणा ओ पाटलीन बाय, काय झाडू बिडू आवळायचं असेल तर आणा ओ. अशी एका दमात हाळी देत वामनतात्या न्याहारी टळून गेल्यावर रानात हजर व्हायचा. अंगात 17 ठिगळं लावलेलं जॅकेट म्हणजे जुना पुराणा कोट, तर आतमध्ये फाटका तुटका सदरा, गुडघ्यापाशी 4-2 गाठी मारलेलं धोतर नेसून डोक्याला मुंडासं बांधलेला वामनतात्या समोर गडी माणूस दिसताच अगदी आदबीनं वाकून रामराम घालणारा भला माणूस होता. कधी काळी हातात शेकाटा घेत रानावनात शिंदीचे झाडं धुंडाळत धुंडाळत विहिरीवर पाणी प्यायला म्हणून यायचा. मग त्याची लक्ष्मी लगेच शिंदीच्या झाडांच्या पन्हाळ्या गोळा करत करत ओझं बांधून हजर व्हायची.
18 विश्व दारिद्र्य असलेल्या तरीही स्वाभिमान ढळू न देणाऱ्या वामन तात्याच्या चेहऱ्यावर हास्य क्वचितच दिसायचं. घरासमोरच्या अंगणात बसून मुठी सुटलेल्या झाडूचं बोंड फोडून पाण्यानं ओलं करून पुन्हा नव्या झाडूगत बनवून देत वामन तात्या दिलेला भाकर तुकडा पोटात टाकून पाणी पिऊन दुवा देत ताट तांब्या धुवून धावून जोत्याजवळ पालथं घालून ठेवत असे. गरीब बिचारा पर इमानी वामन तात्या येतो पाटलीन बाय असं म्हणून निघून जात असे. मळ्यामध्ये म्हणजे अख्ख्या शिवारात ज्याचा कोणाचा नाडा सौंदर तुटलेला असेल तर त्याला चार घालून जोडून द्यायचा आणि वामन तात्या पुढच्या घरी निघून जायचा. इमानी, प्रेमळ आणि लोभस व्यक्तिमत्व असलेल्या वामन तात्याला सुख म्हणून कधी लाभलेलं दिसलं नाही. सदानकदा पायाला भिंगरी असल्यागत तो इकडून तिकडं भटकत असे, पण कधी कुणाच्या काडीला हात त्यांना लावला नाही. दर पुनवला भैरवाच्या पालखीपुढं सनई किंवा डफडं वाजवत वामन तात्या अगदी न चुकता हजर असे. एवढी भक्ती आणि श्रद्धा आपल्या ग्रामदैवतावर त्याची होती. या भल्या माणसानं न चुकता बैलपोळ्याच्या सणाला सर्वांच्या घराला आणि गोठ्याला तोरण मिळावं म्हणून बैलपोळ्याच्या आधी 8-10 दिवस रात्रीचा दिवस केला. आपले मायबाप असलेल्या बळीराजाच्या घराघराला आणि गोठ्यांना तोरणं पुरवणारा वामन तात्या बैलपोळ्याच्या सणाला झुली चढवलेल्या आणि आकर्षक रंगाने सजवलेल्या बैलांच्या मिरवणुकीत बैलांच्या पुढं नाचत नाचत आणि डफडं वाजवत अगदी उतरत्या वयातही हजर होत असे. ओवाळणे म्हणून शेतकरी बांधव जसं गुरुवाला 4-2 रुपये देत असत तसं वामन तात्याच्याही हातावर रुपया आठाणे देत असत. मिरवणुकीतल्या बैलापुढं वाजवत ओवाळणी घेत घामाघूम होणारा वामन तात्या अंधार होताच घरला निघून जाण्याच्या तयारीत असे. वाटत कुणाच्या तरी घरी जेवत असे तर कुणाच्या घरी दिलेली पुरणपोळी आणि आमटी भात घेऊन आपल्या लेकरांसाठी आणि लक्ष्मीसाठी घेऊन जात असे. दुसऱ्या दिवशी सकाळीच न्यारीला येत असे. पोळी, अर्धी पोळी आणि आमटी भातावर ताव मारून दुवा देऊन पुढे जात असे. बाजरी काढणीत म्हणजे येटाळणीची पात चालू असताना शेताशेतातून वामन तात्या चकरा मारत पाचुंदा पाचुंदा गोळा करून वर्षाची चंदी जमवत असे. काही कंजूस शेतकऱ्यांकडं 5-6 चकरा मारून कुठे एखादा पाचुंदा मिळत असे, पण वामन तात्यानं कधी तोंडातून वाईट शब्द काढला नाही. पाचुंदा दोन पाचुंदे गोळा करत आमच्या खळ्या शेजारीच कोचाळी दोन कोचाळी लावून ठेवत असे.
हरीवर भरवसा असं म्हणत घरी निघून जात असे. कारण सुगीच्या दिवसात अनेक भटक्या जमाती तुकाईच्या माळावर डेरेदाखल व्हायच्या. बाजरी काढणीत तुकाईचा माळ सुड्या कोचाळ्यांनी नटून जायचा. त्यात एका बाजूला नंदीवाले तर दुसऱ्या बाजूला मरियाईवाले यांची रंगीबेरंगी पालं आपापला संसार थाटायची आणि तुकाईचा माळ अगदी गजबजून जायचा. शिवारात येटाळणी सुरू होताच शेताशेतातून अनेक भटक्या जमातीची पोरंसोरं आणि बाया बापड्या सर्वा वेचायला येत असत. त्यामध्ये नंदीवाले, दरवेशी, फासेपारधी, डोंबारी, डवरी, कुडमुडे जोशी, पोद्दार, वडारी अशा विविध जमातींचा समावेश असे. अलीकडं संकरित बाजरीचं प्रमाण वाढलं, परंतु पूर्वी गावरान बाजरी असताना शेतात मोठ्या प्रमाणात कणसं मागं पडत, पाचोळाही जास्त पडे. त्यामुळं सर्वा वेचायला अनेक जण येत असत आणि सर्वा म्हणून वेचलेली कणसं पाचोळ्यासह ओझ्यात बांधून जो तो आपापल्या घरी नेत असे. सर्वा वेचायला जो तो एकापुढे एक धावत असे. कधीकधी वामन तात्याची लक्ष्मी सर्वा वेचायला येत असे आणि सर्वा म्हणून वेचलेली कणसं पाचोळ्यासह ओझ्यात बांधून घरी घेऊन जात असे किंवा कोचाळ्यामध्ये घालून बाजूनं पेंढ्या लावून ठेवत असे. खळं उभारणीला म्हणजे सुगीच्या दिवसात रानात येऊन पाचुंदा दोन पाचुंदे जसं झेपल असं एकत्र बांधून डोक्यावर घेऊन वामन तात्या ते घरी नेत असे. बटाटे काढणीला बटाटे, कांदे काढणीला कांदे, तर कधी इतर भाजीपाला म्हणजे मेथी, शेपू, कोथिंबीर, तसंच फळभाज्या वांगी, गवार, टोमॅटो, मिरची अशा विविध प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या अगदी हक्कानं परिसरातल्या शेतातून वामन तात्या नेत असे. आणि परतफेड म्हणून महिना दोन महिन्यांनी दोन तीन झाडू घरात न सांगता देत असे. असा इमानी आणि कृतज्ञ माणूस वामन तात्या. सगळ्या शिवारात त्याचा नावलौकिक होता. आम्ही लहान असताना गुढीपाडवा, बैलपोळा, दसरा, मकर संक्रांत, होळी, रंगपंचमी या सणांना वामन तात्या अगदी नियमानं येत असे आणि पुरणपोळीचं गोडधोड जेवण अगदी हक्कानं जेवून जात असे. आई नेहमी म्हणे, ज्याचा शेर असेल तो खाऊन जाईल. गुढी उभारून झाल्यावर गुढीमध्ये असलेल्या साखरेच्या गाठीची आणि गूळ खोबऱ्याच्या नैवेद्यासाठी आम्ही सगळी मंडळी वामनतात्या कधी येईल याकडं लक्ष देऊन असायचो. कारण दुपारनंतर सवडीनं वामनतात्या गुढी उतरावायला आठवणीने येत असे. तालावर डफडं वाजवणाऱ्या वामनतात्यासमोर काही बालमंडळी नाचत असत.
अंगणाच्या सावलीत असणाऱ्या ठिकाणी बसून वामनतात्या जेवत असे. तेवढ्यात आमच्यातली काही चतुर बालमंडळी डफडं वाजवण्याची हौस पुरी करत असत. गुढी उतरवायच्या अगोदर डफडं तालावर वाजवत लहान मुलांची करमणूक म्हणून त्यांना नाचायला लावून त्यांचीही मर्जी वामनतात्या राखत असे. त्या प्रसंगी वामनतात्या तल्लीन होऊन डफडं वाजवत असे. गूळ खोबऱ्याचा प्रसाद घेऊन पुन्हा एकदा आमटी भाताचं जेवण करून मगच वामनतात्या घरी जात असे. लोकनाट्य किंवा तमाशासारख्या लोकप्रिय कलाप्रकारात रस असणारे वामनतात्याचे भाऊबंद कोणी ढोलकीवादक तर कोणी हलगीवादक म्हणून अनेक नावाजलेल्या तमाशाफडात काम करत होते. परंतु वामन तात्याला ते रुचलंही नाही आणि पचलंही नाही. रानातली भाजी भाकरी, कांदा भाकरी लई बेस असती बघा, असं वामन तात्या विषय निघाला म्हणजे सांगत असे. एवढंच नव्ह तर लोकांची चाकरी करत आणि वाऱ्यावर वरात मिरवत फिरण्यापरीस कष्टाची आणि हक्काची चटणी भाकर लई जाक असती बघा, असं कित्येकदा भेटल्यावर म्हणत असे. आजूबाजूच्या गावोगावच्या छोट्या मोठ्या यात्रेला बैलगाड्यांच्या शर्यती असतात, तेव्हा वामन तात्या न्यारीच्या वक्तालाच हजर व्हायचा. त्यावेळी विहिरीवर मोट चालू असताना मोटरच्या पाण्यावर घाटात पळणारी नवटी खोंड धुवून धावून काढायला शेतकऱ्याला मदत करायचा. इतकंच काय, घरातल्या लहानग्या पोराला दुकानातून भंडाऱ्याची पुडी आणायला धाडा असं सांगायचा. नंतर असल तिथंच भाकर तुकडा पोटात टाकून बैलांपुढं नाचत डफडं वाजवत बिगी बिगी चालायचा. अलीकडं अलीकडं गावाला गेल्यानंतर गाठभेट झाली म्हणजे वामन तात्या नेहमी म्हणायचा, पाटील आता आमचं काय खरं नाही बघा. नाडं सौंदर आटण्यात आणि झाडू आवळण्यात आमच्या 17 पिढ्या गेल्या, पर आता गायपात मिळेनासं झालं आणि दिसेनासं झालं. तसंच निराताडीनं शिंदीचे झाडं लायायला गेली. दिवसभर वनवन फिरावं तवा कुठं एखादं वजं पन्हाळ्या जमा होतात. अहो नायलान कंदूसचा जमाना आला आणि आमचं जगणंच अवघड झालं बघा. तेव्हा मी म्हणतो नाही काही इगत सांगा पाटील, असं एका दमात म्हणून कोड्यात टाकत असे. चार समजुतीच्या गोष्टी सांगताना सांगितलेलं आठवतंय. वामन तात्या, आता काळ बदलला. मोटरचं गाणं गाणारा शेतकरी आता बटन दाबताच मोटार पंपानं सगळं शेत भिजवतो. तेव्हा मी म्हणतो, तुम्ही लेकरा बाळांना नातवंडांना शाळेत धाडा, पोटाला चिमटा घ्या, परत त्यांना शिकवून शहाणं करा. अहो नव्या युगाचं शहाणपण त्यांना बी येऊ दे की. तेव्हा होकारार्थी मान हलवत वामन तात्या दाद देत असे.
लगीन सराई आली म्हणजे नवरा नवरीला हळद लावण्यासाठी आणि जुन्या काळातल्या साखरपुड्यासाठी वामन तात्या अगदी न चुकता येत असे. एवढंच नाही तर सर्वांच्या आधी हजर होत असे. गावात म्हणजे लोणी धामणीच्या शिवारात वाजंत्र्यांचे 2-3 मोठे ताफे होते, परंतु त्याच्यामध्ये वामन तात्या कधी नसे. पर आडल्या येळेला नवरदेव गावातून काढून देण्यापुरतं कधी डफडं किंवा सनई वाजवत तो वेळ मारून नेत असे. भैरोबाची दर पुनवला असणारी पालखीची मिरवणूक आता वामन तात्या वाचून सुनी सुनी वाटते. पालखीला न चुकता हजर राहणारा तसंच अदबीनं वागणारा वामन तात्या गावच्या विशीतून भैरोबाला हात जोडायचा आणि म्हणायचा,
भैरवनाथाचं चांग भलं, नाथ साहेबाचं चांग भलं.
अशा विविध उत्सव प्रसंगी न चुकता येणारा वामन तात्या देवाघरी जाऊन 5-6 वर्षे झाली, पण अजूनही त्याची ती कष्टाळू, परोपकारी आणि तितकीच मायाळू वृत्तीची मूर्ती डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. सदैव कष्टात जगलेला हा एक देव माणूस होता. देव माणूस या व्यक्तिचित्राचं अभिवाचन आपण ऐकलं. लक्ष्मण वाळुंज यांच्या काहूर या कथासंग्रहातलं हे व्यक्तिचित्र होतं. लक्ष्मण वाळुंज यांचा मोबाईल नंबर 9822100515. देवमाणूस हे व्यक्तिचित्र आपल्याला आवडलं असेल तर आपण आपल्या मित्रांना ते जरूर फॉरवर्ड करा आणि आपले अभिप्राय, प्रतिक्रिया लेखक लक्ष्मण वाळुंज यांना किंवा मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांनाही कळवू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.